Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
जय हिंद, जय maharashtra. मी अखिल भारतीय एकता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष संजय यादव आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून आज आलेलो आहे. त्याचं कारण म्हणजे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे की 300 आमदारांना घरे देण्यात यावीत. माझं वैयक्तिक मत असं आहे की हा जो निर्णय घेतलेला आहे तो चुकीचा आहे. अहो साहेब, भर उन्हाळ्यात गोरगरीब माणूस त्यांना राहण्यासाठी घर नाही, प्यायला पाणी नाही, पोटासाठी अन्न नाही. मागच्या कोविडमुळे ते गांगरून गेल्यात, त्यांना नोकऱ्या नाहीत. त्यांच्याकडे तुम्ही अगोदर लक्ष द्या, ना की आमदाराकडं. आमदाराला घरं आहेत, जमीन जुमला आहे, पैसा अडका भरपूर आहे, त्याच्यामुळे तर ईडी मागं लागली ना. तर ईडी काय ईडी आहे का की त्यांच्या मागं लागायला? अहो तुम्ही समजून घ्या, जर तुम्हाला 2024मध्ये अजून सत्तेत राहायचं असेल तर तुम्हाला गोरगरिबाची कामं करावं लागतील, त्यांच्या न्यायासाठी तुम्हाला पळावं लागेल, ना की तुम्ही आमदारांच्या मागं पळताय. अहो आमदारांनी तुम्हाला निवडून दिलेलं नाही साहेब, जनतेने निवडून दिलं आहे. आणि जनता ही आता सुशिक्षित आहे, पहिल्यासारखी अडाणी राहिली नाहीत. दारू बाटलीवर तुम्ही निवडून येता, आता तुमचं सगळं बॅकग्राऊंड बघते ती पहिल्यांदा, तुम्ही काय करताय, किती पैसा कमवला आहे, कशातून पैसा कमवला आहे, आणि तुम्ही अजून त्या आमदारांच्याच मागं राहिलात. तुम्हाला भीती असेल की बाबा जर ह्यांना तुम्ही आमिष दाखवलं नाही तर उद्या आमदार दुसऱ्या पक्षात जात्याल. ही तुम्हाला सगळ्यात मोठी भीती आहे आणि हीच मोठी तुमची शोकांतिका आहे. आणि जर तुम्ही जनतेची कामं केली नाही तर 2024 हा लांब नाही, जवळ आहे. आणि 2024मध्ये तुम्ही जर जनतेची कामं केली नाही तर तुमचा पाय उतार होणे हे 100% तुम्ही गृहीत धराल. आणि त्याच्यामुळेच मी म्हणतोय की माझी एक आपल्याला विनंती आहे की आपण जनतेची कामं करा, त्यांना न्याय द्या. ज्यांना घरं नाही, ज्यांना पाणी नाही, अन्न नाही, वस्त्र नाही, निवारा नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी उपाययोजना करा, जर तुम्हाला सत्तेत राहायचं असेल तर. नाहीतर जय रामजी की जय हिंद, जय maharashtra.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या vishwa24news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.